स्क्रीनवर दिसणारा हा व्हिडिओ बघा. ज्यांना मारहाण होते ते आहेत सैन्याचे जवान कपिल आणि मारणारे आहेत टोल कर्मचारी. कपिल यांना अत्यंत अमानुषपणे मारहाण केली गेली आहे. टोल नाक्यावर जवानाला झालेल्या या मारहाणीनंतर आज उत्तर प्रदेशमध्ये वातावरण तापलंय. टोलवरच्या गर्दीमुळे टोल कर्मचारी आणि जवानामध्ये वाद झाला होता आणि त्यानंतर जवानाला बेदम मारहाण करण्यात आली. हा व्हिडिओ कोणीतरी रेकॉर्ड केला आणि त्यानंतर तो तुफान व्हायरल झालाय. या प्रकरणाची दखल थेट नॅशनल हायवे असोसिएशन ऑफ इंडियाला सुद्धा घ्यावी लागली आहे आणि त्यानंतर आता राजकीय क्षेत्रातून सुद्धा या प्रकरणावर प्रतिक्रिया उमटायला लागल्या आहेत. कारण ज्या जवानाला मारहाण झाली आहे तो ऑपरेशन सिंदूरमध्येही सहभागी होता अशी माहिती समोर आली आहे. हे सगळं प्रकरण नेमकं काय समजून घेऊयात. उत्तर प्रदेशच्या मेरठ जिल्ह्यात भुनी टोलनाक्यावर ही घटना घडली. रविवारी रात्री ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणात 6 आरोपींना अटक सुद्धा केली आहे. तर इतर काही आरोपींचा सध्या पोलीस शोध घेत आहेत. पण या प्रकरणामुळे अख्ख्या मेरठ जिल्ह्यात वातावरण तापलंय आणि उत्तर प्रदेशमध्ये या प्रकरणाची चर्चा सुरू आहे. मेरठमध्ये गोटका नावाचं एक गाव आहे. याच गावातले सैनिक असलेले कपिल हे सुट्टी संपवून परत ड्युटीवर परतत होते. मेरठ कर्नाल महामार्गावरच्या भुनी टोल प्लाझावर कपिल यांची गाडी पोहोचली. तिथं वाहनांची लांबलचक रांग लागलेली होती. यावेळी कपिल यांनी मला फ्लाईट पकडायची असल्यानं मला लवकर जाऊ द्या अशी विनंती केली. यावेळेला टोल कर्मचाऱ्यांसोबत त्यांची बरीच बाचाबाची झाली. वाद वाढला आणि कर्मचाऱ्यांनी थेट कपिल यांच्यावर हल्ला केला. कपिल यांच्यासोबत त्यांचे भाऊ सुद्धा त्यावेळेला उपस्थित होते. सीसीटीव्ही फुटेजमध्ये ही सगळी घटना कैद झाली आहे. या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे टोल कर्मचारी हे कपिल आणि त्यांच्या सोबत असलेल्या तरुणाला मारहाण करत असल्याचं दिसतंय. अक्षरशः मॉब लिंचिंग केल्याप्रमाणे घेरून मारलं जात आहे. यावेळी कुणाच्या हातात दांडा दिसतोय तर कुणी हातात दगड घेऊन मारतंय. पोलिसांनी याच सीसीटीव्हीच्या आधारे आरोपींना अटक केली आहे असं पोलीस अधीक्षक राकेश कुमार मिश्रा यांनी सांगितलंय.
गोटका गांव के निवासी कपिल नामक व्यक्ति हैं जो भारतीय सेना में कार्यरत हैं। आज अपनी छुट्टी बिताने के पश्चात वो अपने गांव से वापस अपने ड्यूटी स्थल जा रहे थे। इस दौरान थाना क्षेत्र सरवरपुर में ही भूनी टोल प्लाजा पर वाहनों की लंबी लाइन लगी हुई थी, जिसको लेकर उन्हें जाने की जल्दी थी। उन्होंने टोल कर्मियों से इस बाबत बताया। इस बात को लेकर उनका टोल कर्मियों से कुछ वाद विवाद हुआ और टोल कर्मियों ने उन्हें जान से मारने की नीयत से उनकी पिटाई कर दी। इस संदर्भ में तत्काल थाना सरूरपुर पे उनके परिजनों द्वारा दी गई तहरीर के आधार पर सुसंगत धाराओं में मुकदमा दर्ज किया गया और पुलिस द्वारा त्वरित कार्यवाही करते हुए सीसीटीवी फुटेज और वीडियो के आधार पर इसमें जो 4 मुख्य आरोपी हैं उनको गिरफ्तार कर लिया गया है और पुलिस की 2 अन्य टीमें लगी हुई हैं जो सीसीटीवी फुटेज और वीडियो के आधार पर तस्दीक करते हुए अन्य आरोपियों की गिरफ्तारी शीघ्र सुनिश्चित करेंगी और जो अग्रेतर वैधानिक कार्यवाही है वो थाना सरूरपुर के द्वारा निष्पादित की जा रही है।
कपिल आणि त्यांच्या भावाला मारहाण झाल्याची घटना गावात कळली आणि जवळच असलेल्या गावातल्या लोकांनी आरोपींच्या अटकेची मागणी करत आक्रमक होत गोंधळ घातला. या प्रकरणाची चर्चा सध्या सगळ्या उत्तर प्रदेशमध्ये सुरू आहे. दुसऱ्या दिवशी अनेक राजकीय मंडळींनी आंदोलनं सुद्धा केली आहेत. गावातल्या लोकांनी थेट टोलवर पोहोचून टोल नाका फोडलाय. असा बराच मोठा राडा सध्या मेरठमध्ये सुरू आहे. या प्रकरणात थोडं खोलात जाऊन माहिती घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा असं समोर आलं की कपिल हे भारतीय सैन्याच्या राजपूत बटालियनचे जवान आहेत. त्यांची सध्या श्रीनगरमध्ये पोस्टिंग आहे. ऑपरेशन सिंदूरमध्येही ते सहभागी होते. ऑपरेशन सिंदूर नंतर ते कावड यात्रेदरम्यान आपल्या घरी सुट्टीवर आले होते. 18 ऑगस्टला सोमवारी सकाळी 5 वाजता त्यांची दिल्लीहून फ्लाईट होती. ही फ्लाईट पकडण्यासाठी ते 17 ऑगस्टला रविवारी रात्री 9 वाजता आपल्या चुलत भावासोबत दिल्लीकडे निघाले आणि जाताना ते आपल्या गावाजवळच असलेल्या भुनी टोल नाक्यावर पोहोचले. गावापासून जवळच हा टोल नाका असल्यानं त्यांनी आपलं गाव हे टोल मुक्तीच्या यादीत येतं, मी सैन्याचा जवान आहे, माझी फ्लाईट आहे असं म्हणत टोल कर्मचाऱ्यांना विनवण्या केल्या. त्यांनी आपल्या सुट्टीचं पत्र सुद्धा दाखवलं, पण टोल कर्मचाऱ्यांनी त्यांना काही जुमानलं नाही. तेव्हा टोल कर्मचारी आणि कपिल यांच्यात मोठा वाद झाला. या वादात टोल कर्मचाऱ्यांनी एखाद्या टुकार टोळक्याप्रमाणे मारावं तसं कपिल यांना अक्षरशः घेरून मारायला सुरुवात केली आणि याच मारहाणीनंतर हा सगळा प्रकार सुरू झाला. या टोल नाक्याबद्दल बोलताना स्थानिकांनी सुद्धा अनेक आरोप केलेत. कर्मचारी नेहमी वाढदिवसाच्या पार्ट्या करत असतात, जेव्हा जेव्हा ते पार्टी करतात तेव्हा तेव्हा रात्री असे राडे होतात असा आरोप काही स्थानिकांनी केलाय. दरम्यान या सगळ्या घटनेनंतर National Highway Association of India अर्थातच न्हाईने सुद्धा कारवाई केली आहे. MS Dharamsingh नावाच्या टोल एजन्सीला न्हाईने तब्बल 20 लाखांचा दंड ठोठावलाय. तसंच त्यांना भविष्यात कुठल्याही टेंडर प्रक्रियेत सहभागी होता येणार नाहीये. या संपूर्ण घटनेनंतर स्थानिक आक्रमक आहेत. पोलिसांनी त्यांना शांत केलंय, पण सीमेवर लढणाऱ्या सैनिकाला झालेल्या मारहाणीमुळे सध्या उत्तर प्रदेशच्या नागरिकांमध्ये चांगलाच संताप निर्माण होतोय. अवकाश बोरसे, Lokmat.